नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात आज राज्यामध्ये दोन्ही नेतृत्वांमार्फत अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाच्या बातमीसंदर्भात घडामोड घडणार आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वप्रथम हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांच्या संदर्भात जाणून घेऊया. तर पहा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत आज त्यांची बैठक जी आहे ते सुनिश्चित करण्यात आलेली आहे. काल खुद्द तुकाराम बाबा महाराज यांनी भर पावसामध्ये त्यांच्या भेटीसंदर्भात ते मुंबईला रवाना झालेलेच होते, परंतु त्यांची भेट त्यांच्या त्या ठिकाणी अद्याप झालेली नव्हती. परंतु आज मात्र खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांना सांगितलेलं आहे की आज तुमची भेट ही ठरणारच आहे, भेट होणारच आहे. तुम्ही मुंबईला आलात, तुम्हाला मुंबईहून रिकाम्या हाताने परत पाठवलं जाणार नाही असंही देखील त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे, असं आपल्या एका व्हॉट्सअप चॅटच्या ग्रुपमधून आपल्यापर्यंत माहिती आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्यामार्फत आलेली आहे. त्यांची आज भेट खुद्द महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत होणार आहे. या भेटीमध्ये निश्चितच सकारात्मक चर्चा त्यांच्यामार्फत घडून येईल अशी आपण आशा करूया. जर सुदैवाने ही बैठक आज पार पडली नाही तर येत्या 25 ऑगस्ट 2025 रोजी नागपूर येथील संविधान चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचं देखील लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्यामार्फत सांगण्यात आलेले आहे. या आंदोलनामध्ये कमीत कमी राज्यातील 25,000 प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहतील असे देखील आवाहन प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. एका लाईव्ह सेशनमध्ये लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब बोलताना सांगितलेलं आहे की काल जो काही नागपूर जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन जो काही परमिशन असतील, इतर परवानग्या घेण्यासंदर्भाच्या आंदोलनासंदर्भाच्या प्रोसिजर असतील, त्या सर्व प्रोसिजर ते करत होते. त्यावेळेस जे काही उपायुक्त आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, पोलीस स्टेशन मधील जे काही प्रमुख हस्ती असतील त्यांच्या मागण्या किंवा त्या सुरक्षा प्रशिक्षणार्थ्यांच्या सुरक्षा संदर्भाच्या परवानगी घेणे ही सर्व प्रोसिजर त्यांच्यामार्फत करण्यात आली आहे. आणि त्यावेळेस उपायुक्त असतील त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री कार्यालयांना फोन करण्यात आलं, त्यांना परवानगी देण्यात येत नव्हती, परंतु त्यांनी फोन केला मुख्यमंत्री कार्यालयाला आणि तिथून त्यांना परमिशन मिळाली, तुमचं काम डन झालेलं आहे बालाजी पाटील चाकूरकर साहेब, तुम्ही मुंबईला जाण्याची गरज नाही, खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नागपूरला येतील आणि तुमची भेट घेतील असं त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. आज ही महत्त्वपूर्ण घडामोड घडणार आहे. आपण जशी जी काही अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी नक्कीच शेअर करणार आहे. ओके, सो ह्या दोन्ही नेतृत्वांचं एकच ध्येय आहे, प्रशिक्षणार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत, प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन प्रशिक्षणार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचा. तर माझा प्रशिक्षणार्थी बंधूंनो तुम्हाला आव्हान आहे, या दोन्ही नेतृत्व असतील, इतर जे काही नेतृत्व असतील त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे साथ देणे हे आपली गरज असणार आहे जर तुम्हाला कायमस्वरूपाची नोकरी पाहिजे असेल तर. ओके, सो ह्या दोन्ही नेतृत्वांच्या पाठीमागे जर आपण पाहिलं, काल तुकाराम बाबा महाराज हे भर पावसामध्ये मुंबईमध्ये त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची वाट पाहत होते, कधी त्यांची भेट होईल आणि त्यांच्यामार्फत प्रशिक्षणार्थ्यांना कधी आपण आनंदाची बातमी देऊ अशी आशा सर्वच प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी लागून राहिलेली आहे. आणि खुद्द हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी देखील असं म्हणलेलं होतं की आपण आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना योग्य माहिती, आनंदाची बातमी कधी देऊ अशी देखील त्यांच्यामार्फत एक खंत व्यक्त करण्यात आलेली होती. परंतु त्यांची भेट काल झाली नाही, परंतु आज निश्चितपणे भेट होणार आहे असं देखील आपल्यापर्यंत माहिती आलेली आहे. ओके, सो एकीकडे तुकाराम बाबा महाराज असतील, दुसरीकडे लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, या दोन्ही नेतृत्वांचं देखील एकच ध्येय आहे. पहा, कुठलीही संघटना स्थापन करताना त्यांचं ज्यावेळेस दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्रित येतात समान ध्येयासाठी, समान लढ्यासाठी, तर तो टार्गेट जो आहे त्यांचा, तो जोपर्यंत लढा यशस्वी होत नाही तोपर्यंत ते कंटिन्यू राहतात त्या संघटनेमध्ये. त्या संघटनेमध्ये व्यक्तीपेक्षा जो काही लढा आहे तो मोठा असतो. कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये मतभेद मनभेद नसता कामा नये. तर आपल्या जे काही लढा आहे त्यामध्ये थोडंसं मतभेद आणि मनभेद झालेला आहे. निश्चितपणे आपण या ठिकाणी प्रार्थना करूयात, हे जे काही मनभेद आणि मतभेद झालेले आहेत त्या संघटनेमध्ये, तर ते निश्चितपणे दूर होतील आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या जो काही लढा आहे तो एकत्रितपणे एकत्र येऊन तो लढा कायम करून प्रशिक्षणार्थ्यांना यश मिळवून देतील अशी आपण आशा करूया. सो प्रशिक्षणार्थी बंधूंनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट आज घडणार आहे, ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.